नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनेलवर. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे, WhatsAppवर तुम्ही एखाद्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल करता त्यावेळेस जी की आहे ती क्वालिटी पूर्णपणे जी की आहे ब्लर्स होऊन जाते, म्हणजे लो क्वालिटीमध्ये जी की व्हिडिओ कॉल होतो. तर आता एच डी क्वालिटीमध्ये कशा पद्धतीतून तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकणार ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. एकदम सिम्पल एक सेटिंग सांगणार आणि तीन ते चार पॉईंट्स तुम्हाला सांगणार, हे पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवून जर व्हिडिओ कॉल केला तर तुमचा जे की व्हिडिओ कॉल आहे तो एच डीमध्ये येणार आहे. जसं की तुम्ही कधीही कुठल्याही व्यक्तीला कॉल केला तर हा प्रॉब्लेम शंभर टक्के बऱ्याचशाच जणांना येतो, नव्वद पर्सेंट लोकांना आलेला असेल. जे की आहे व्हिडिओ कॉलवर तुम्ही बोलत असाल त्यावेळी समोरच्या व्यक्ती जी की आहे तो ब्लर होतो आणि तुमचा जे की व्हिडिओ कॉल आहे तो पूर्णपणे ब्लर होऊन जातो. तर ह्याला सोल्युशन काय, जसं की काही सेटिंग सांगणार आहे WhatsAppमधील एक सेटिंग, ते जर सेटिंग ऑन असेल तर ते ऑफ करायचं आहे. कशा पद्धतीतून काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. फक्त आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा म्हणजे समजणार आहे आणि लास्टपर्यंत नक्की पहा. एकदम छोटा व्हिडिओ झाला आणि सर्वात इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि मराठीमध्ये अशी माहिती कोणीसुद्धा तुम्हाला देणार नाही. डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलेलो आहे. एकदम सिम्पल सेटिंग्स आहेत, फक्त तुम्हाला सांगतो ज्या काही मी सेटिंग सांगतो ह्या तुम्हाला प्रॉपर ज्या काही आहेत त्या अप्लाय करून घ्यायच्यात आणि एकदा ट्राय करून पाहायचं आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो एक सेटिंग आहे. सगळ्यात पहिले तर WhatsApp तुम्ही ओपन करून घ्यायचा आहे, त्यानंतर थ्री लाईनवर क्लिक करायचा, सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे खाली स्क्रोल डाऊन करत जायचं, स्टोरेज अँड डाटा हा तुम्हाला एक ऑप्शन भेटेल, तेव्हा तुम्हाला इझिली क्लिक करून घ्यायचा. क्लिक केल्यानंतर इथे बघूया यूज the data for कॉलचा एक ऑप्शन भेटेल. जर हा ऑन असेल तर ह्याला ऑफ करून घ्या, कारण की हा डाटा जास्त खातो आणि तुमचे व्हिडिओज फोटो म्हणा ह्याला सगळं ठीक आहे डाटा जास्त खातो, त्यामुळे जर हे ऑन असेल तर तुमचं ह्याला ऑफ करून घ्या. ह्याला ऑफ केल्याने थोडासा तुमच्या व्हिडिओ कॉलमध्ये थोडासा फरक जाणवणार आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो काय करायचं, तुमचा जो की कॅमेरा आहे तो व्हिडिओ कॉल करताना पूर्णपणे जो काय क्लीन करून घ्यायचा आहे, पाण्याने किंवा तुम्ही कशाने पूर्णपणे क्लीन करून घ्या, हे दुसरे एक सेटिंग. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो काय करायचं आहे, सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती तुम्हाला सांगतो लास्टला, जी की काय करायचं आहे, इथून बॅक यायचं आहे, तुम्हाला इथनं डायरेक्ट सेटिंगमध्ये जायचं आहे, बघू शकता अशा पद्धतीने, आणि सर्च बारमध्ये ॲप्स सर्च करायचं आहे. ओके, तुम्ही ॲप्स सर्च केल्यानंतर ते ॲप इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला जायचं आहे, ॲप इन्फॉर्मेशन भेटेल तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. ॲप इन्फॉर्मेशनमध्ये गेल्यानंतर ते WhatsApp तुम्ही सर्च करून घेऊ शकता. जसं की मी आता इथे WhatsApp आहे ते अशा पद्धतीने सर्च केलं, बघू शकता WhatsApp आलं आहे, तेव्हा क्लिक करून घ्या. आणि इथून तुम्हाला एक काम करायचं आहे, जसं की स्टोरेजमध्ये जायचं आहे इथून आणि इथून क्लिअर कॅचअप करून घ्यायचा, क्लिअर डाटा अजिबात करायचा नाही तर WhatsApp तुम्हाला फेरशी ओपन करावं लागणार आहे, जशा पद्धतीतून तुम्ही डाउनलोड करा क्लिअर कॅचअप करून घ्यायचं आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट काय करायचं आहे, जर समजा असा जर तुम्हाला सारखा जर प्रॉब्लेम येत असेल, कोणाला व्हिडिओ कॉल केला तर ब्लर होत असेल, तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, तुमचा जे की मोबाईल आहे तो एकदा एरोप्लेन मोडवर टाकून घ्यायचा आहे. एक पाच ते दहा मिनिट एरोप्लेन मोडवर टाकायचा आणि त्यानंतर काढून बघायचा आहे, त्यानंतर जे की प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे. हे एक ट्रिक तुम्ही यूज करा, शंभर टक्के वर्क होणार आहे. आणि लास्ट सर्वात इम्पॉर्टंट सेटिंग सांगतो, जर हा प्रॉब्लेम जर सारखा येत असेल तर तुम्हाला सांगतो जी की आहे तुम्ही पूर्णपणे तुमचं इंटरनेट जिथे असेल तिथे जाऊनच तुम्ही व्हिडिओ कॉल करा, कारण की इंटरनेटचा जर प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा व्हिडिओ कॉल आहे तो लो क्वालिटीमध्ये होतो. तिसरी गोष्ट तुम्हाला आता एक मी सांगतो एक्स्ट्रा, WhatsAppमध्ये जायचं आहे आणि हाय तीच प्रोसेस क्लिक करायचं तुम्हाला स्टोरेज आणि डाटामध्ये, आणि इथे नेटवर्क स्टोरेजचा भेटेल बघू शकता. नेटवर्क युसेज म्हणजे जी की नेटवर्क कुठल्या ह्याच्यात तुमचं यूज केलं जातं बघू शकता. मीडियामध्ये माझं जास्त क्लिक जी की नेटवर्क जात आहे, त्यानंतर मेसेजमध्ये आणि स्टोरेज इथून तुम्ही मॅनेज करून घ्या स्टोरेज कशात जात आहे. मीडियावर क्लिक केलं तर तुम्हाला मीडिया जे काही फाईल्स ते असतील ते मॅनेज करून घ्या. त्यानंतर कॉल्सवर माझं अजिबात गेलेलं नाही. तसं तुम्हाला बघायचं कुठल्या ह्याच्यात तुमचं स्टोरेज जास्त जात आहे आणि त्यावर क्लिक करून जी काही आहे स्टोरेज तुम्ही सगळ्यात पहिले तर मॅनेज करून घ्या. आणि जी काही आहे हे सगळ्या जे काही ट्रिक्स आहेत या अप्लाय करून घ्या. शंभर टक्के तुम्हाला सांगतो ह्यातले एक ना एक तुम्हाला जी की आहे ते शंभर टक्के वर्क होणार आहे. आणि बऱ्याचशा जणांचा प्रॉब्लेम असतो की ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ कॉल करता त्यावेळेस काय होतो प्रॉब्लेम, मेन लास्ट सर्वात इम्पॉर्टंट प्रॉब्लेम जे की आहे नेटवर्क, हा सर्वात इम्पॉर्टंट जे की पॉईंट आहे. जरी फाय जी असेल तरीसुद्धा तुमचा जी की आहे तो प्रॉब्लेम येतो. त्यामुळे तुम्हाला सांगतो तुमचं जिथे नेटवर्क चांगलं येते त्या ठिकाणी जाऊन जर तुम्ही व्हिडिओ कॉल केला तर शंभर टक्के जी की आहे व्हिडिओ कॉल तुमचा आहे तो ब्लर अजिबात होणार नाही. सर्वात इम्पॉर्टंट सर्वांचा प्रॉब्लेम आहे की इंटरनेट जी की आहे ते तुम्हाला सगळ्यात पहिले चेकिंग करून घ्यायचं. जर इंटरनेटमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर समजायचं जी की आहे व्हिडिओ कॉल तुमचा जो की आहे तो नीट होणार नाही, ब्लर येणार, अडकणार, हा प्रॉब्लेम तुम्हाला येणार आहे. त्यामुळे मी जी की ट्रिक सांगितलं, एरोप्लेन मोडवर तुम्हाला डायरेक्ट मोबाईल तुमचा टाकायचा आहे आणि त्यानंतर एरोप्लेन मोडवरून जर तुम्ही काढला नंतर तुम्हाला जे की प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे. सगळ्यात पहिले इंटरनेट पण तुम्हाला चेकिंग करून घ्यायचं, इंटरनेट संपलेलं आहे का नाही हे पण गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवून घ्यायच्या आहेत. ह्या ज्या काही बारीक सारीक मी गोष्टी सांगितल्या ह्या एकदा तुम्हाला प्रॉपर अप्लाय करून घ्यायच्या आहेत आणि हा जे काही अप्लाय केल्यानंतर शंभर टक्के जे काही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात पहिले तर हा जो की व्हिडिओ आहे आपला ह्या वर्षातील शेवटचा व्हिडिओ आहे, त्यामुळे सगळ्यांनी ह्या व्हिडिओला जी की रिस्पॉन्स ही नक्की करा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.